नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहोत. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. जर तुम्ही पहिल्यांदा हे पापड करत असाल ना तर पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट असे हे पापड तुम्हाला जमतील. उन्हाळा सुरू झाला की आपण पापड, कुरडया, भातोड्या बनवायला सुरुवात करतो, तर त्यातलाच हा एक प्रकार आहे साबुदाण्याचे पळी पापड. उपवासासाठी आपण हे बनवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. बघा तुम्ही इथे मस्त असा आपला पापड किती छान एकदम पांढरा शुभ्र आणि मस्त असा फुललेला आहे. तर खूप छान हे उपवासाचे पळी पापड तयार होतात आणि फक्त अर्ध्या तासामध्ये आपण हे पापड बनवू शकतो, इतक्या पटकन होतात. तर इथे बघा मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साधारण हा दोनशे ते अडीचशे ग्रॅम साबुदाणा आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घ्या, फक्त प्रमाण एक ठेवा वाटीचं किंवा एखाद्या पातेल्याचं. तर इथं एक वाटी साबुदाणा मी रात्रभर भिजत घालून ठेवलेला आहे. छान असा साबुदाणा भिजवायचा आहे आपल्याला. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. साबुदाण्याच्या वरती थोडंसं पाणी ठेवायचं आहे. बघा मी बोटाच्या प्रमाणे दाखवलेलं आहे तुम्हाला, आणि रात्रभर भिजत घालून ठेवायचं आहे. तर इथे बघा आपला साबुदाणा छान असा रात्रभर भिजलेला आहे, मस्त सॉफ्ट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हा साबुदाणा जो आहे ना आपला भिजलेला, तो आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायचा आहे. तुम्ही कुठल्याही एका भांड्याने मोजून घेऊ शकता. तर इथे बघा माझं अडीच वाटी साबुदाणा भरलेला आहे, भिजवलेला साबुदाणा मी भिजत घातला होता एक वाटी आणि भिजून झाल्यानंतर हा अडीच वाटी झालेला आहे. तर हा साबुदाणा आपण मोजून घेतलेला आहे. आता त्याच वाटीच्या मापाने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. पळी पापड बनवण्याची सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे ही आहे. तर आपल्याला परफेक्ट असं मोजून पाणी घ्यायचं आहे. तर आपण अडीच वाटी आपला साबुदाणा झालेला होता, तर इथे बघा मी पाच वाटी पाणी घेते. तर ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने पाच वाटी पाणी घ्यायचं आहे आता आपल्याला. तर डबलच पाणी घ्यायचं आहे. बघा तुम्ही इथे मी पाच वाटी पाणी घेतलेलं आहे बरोबर. तर आता पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. याची साल काढून मी आता हा बटाटा किसून घेते आणि पाण्यामध्येच ठेवायचा आहे आपल्याला बटाटा, नाहीतर वरती ठेवला की काळा पडतो. तर एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पाण्यामध्येच ठेवायचा आहे. पाणी गरम झालेलं आहे आपलं. आता पातेल्यामध्ये जे पाणी घातलेलं आहे ना आपण ते, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं घालताना कमी घाला, नंतर चव बघून तुम्ही मीठ घालू शकता. इथे आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. जो आता आपण भिजवलेला साबुदाणा होता ना मोजून घेतलेला, तो या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी लाल तिखट किंवा हिरवी मिरची घातलेली नाहीये. जर तुम्हाला तिखट घालायचं असेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक करून घालू शकता किंवा लाल मिर्च पावडरही घालू शकता. आणि जर तुमच्याकडे उपवासाला जिरे खात असतील ना तर थोडेसे जिरेही घालू शकता यामध्ये.
आता की नाही आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. साधारण एक दहा ते पंधरा मिनटं लागतात आपल्याला हे शिजण्यासाठी. तर मस्त असं आपल्याला हे कंटिन्यू हलवायचं आहे. इथे पातेलं घेताना जाडबुडाचंच घ्यायचं आहे, जेणेकरून खाली आपलं जे साबुदाणा आहे तो करपणार नाही किंवा चिटकणार नाही. तर बघा हे आपलं बऱ्यापैकी घट्ट होत आलेलं आहे. तर मस्त असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा आपला साबुदाणा बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झालेला आहे. तर सत्तर ते ऐंशी टक्के साबुदाणा शिजलेला आहे. तर आता जो आपण बटाट्याचा किस करून घेतलेला आहे ना तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. पूर्णपणे त्यातलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे पूर्ण पाणी मी पिळून घेते आणि आपल्याला हा जो किस आहे ना तो घालून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस घातल्यानंतर आपल्याला हे जास्त शिजवायचं नाही, साधारण एक दोन ते तीन मिनिटात शिजवायचं आहे. इथे बघा सर्व मी बटाट्याचा किस आपण या साबुदाण्याच्या बॅटरमध्ये घालून घेतोय. उपवासाचा सर्वात सोपा वाळवणीचा पदार्थ म्हटलं तर हे साबुदाण्याचे पळी पापड आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी पटकन होतात, बिलकुल वेळ लागत नाही. इथे बघा आपलं हे जे बॅटर आहे पळी पापडांचं बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. एक दोन ते तीन मिनटं याला मी शिजू देते फक्त. साबुदाणाही आपला छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. बटाटा घातला ना आपल्याला हे खूप जास्त शिजवायचं नाही. तर इथे बघा हे आपलं बॅटर खूप छान असं तयार झालेलं आहे पळी पापडांचं. तुम्हाला जर वाटलं की हे बॅटर तुमचं थोडंसं घट्ट झालेलं आहे तर तुम्ही थोडंसं पाणी गरम करून घालू शकता, पण जे मी प्रमाण दिलेलं आहे ना तुम्हाला ते अगदी परफेक्ट आहे. पण एखाद्या वेळेस एक्स्ट्राचं थोडं पाणी लागू शकतं, साबुदाण्यावर असतं, एखादा साबुदाणा जास्त पाणी घेतो. तर तुम्हाला जर वाटलं तुमचं बॅटर खूप घट्ट झालेलं आहे तर तुम्ही थोडंसं पाणी गरम करून घालू शकता यामध्ये. पण अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे पळी पापड बनवण्यासाठी. आता मी गॅस बंद करून देते आणि हे जे बॅटर आहे ना एक पाच ते दहा मिनटं थंड करून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट करायचं आहे आपल्याला. खूप गरम गरम लगेच आपल्याला पापड बनवायचे नाहीत. तर याला मी एक दहा मिनटं थंड करून घेते आणि दहा मिनटं झाल्यानंतर मस्त असे मी पळी पापड बनवून घेत आहे. तर खूप छान हे पळी पापड बनवले जातात. बघा इथं मी प्लास्टिकचा कागद अंतरलेला आहे एक आणि त्याच्यावरती मस्त असे पळी पापड बनवते. बघा मस्त असे एकदम परफेक्ट असे आपले हे पळी पापड तयार होत आहेत. आपलं जे हे बॅटर आहे ना अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर मी जितकं प्रमाण दिलं होतं ना तुम्ही तितकंच घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट असे तुमचे पळी पापड बनतील. तर अशाच पद्धतीने मी सर्व पळी पापड बनवून घेतलेले आहेत.
तर मस्त असे बघा इथं सर्व माझे पळी पापड बनवून तयार झालेले आहेत. एक वाटी साबुदाण्यामध्ये भरपूर असे पळी पापड तयार झालेले आहेत. हे की नाही मी आता दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. तर मस्त असे आपले हे पापड सुकलेले आहेत. बघा किती छान एकदम पांढरे शुभ्र अगदी काचेसारखे पापड तयार झालेले आहेत आपले. तर याला मी आता तुम्हाला तळूनही दाखवते. अतिशय मस्त खुसखुशीत आणि पांढरा शुभ्र आपला हा पापड तयार झालेला आहे. नक्की एकदा बनवून बघा तुम्ही. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. मस्त असे साबुदाण्याचे उपवासाचे पळी पापड तयार झालेले आहेत. नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.